हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ज्येष्ठ सदस्य बाबासो पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बाबासाहेब पाटील हे गेल्या चाळीस वर्षापासून राजकारणात अग्रेसर आहेत. दरम्यान त्यांच्या प्रदीर्घ कार्याचा अनुभव आणि त्यांनी केलेली विविध सामाजिक कार्य केलं आहे त्याची पोचपावती म्हणून त्यांना अतिग्रे येथील नागरिकांनी सन दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये निवडून आणलं आणि प्रभागाच्या विकासाची सूत्र हाती घेतली. ग्रामपंचायतचे उपसरपंच सौ छाया उत्तम पाटील यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी नंतर आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच सुशांत वड्ड यांच्या अध्यक्षतेखाली निवड सभा घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी बाबासाहेब पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवड सभेचे अध्यक्ष तथा सरपंच सुशांत वड्ड यांनी केली. यावेळी पाटील समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी माजी उपसरपंच सौ छाया पाटील, ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, सदस्या सौ कलावती गुरव, श्रीमती अक्काताई शिंदे, कल्पना पाटील, दीपाली पाटील, सदस्य राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, राजर्षी शाहू आघाडीचे मुख्य शिलेदार श्रीधर पाटील, पांडुरंग पाटील, माजी सरपंच सागर पाटील, महादेव पाटील मिस्त्री, तंटामुक्त अध्यक्ष दीपक पाटील, बाबासाहेब शिंदे, सामाजिक कार्यकर्ते धुळोबा पाटील, उद्योजक संजय चौगुले, माजी उपसरपंच प्रवीण पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील, उत्तम पाटील, अमर पाटील, प्रदीप पाटील, माजी सरपंच प्रशांत गुरव, सचिन पाटील, सचिन चौगुले, अनिल चौगुले, निवास पाटील, चंद्रकांत कावणे, अजित पाटील, कृष्णा पाटील, लालासो पाटील, अण्णासो चव्हाण, दादासो पाटील, सर्व ग्रामस्थ तसेच राजर्षी शाहू आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी बाबासाहेब पाटील यांना उपसरपंच पदाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.